नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचा सर्वात मोठा दणदणीत पराभव तर उद्धव ठाकरे यांचा मोठा विजय जल्लोष. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. दोन हजार चोवीस विधानसभा परिषदेच्या रिक्त झालेल्या चार जागांसाठी निवडणूक झाली. या निवडणुकाचे निकाल अखेर जाहीर झाले आहेत. तीन मतदारसंघाचे निकाल सोमवारी रात्री उशिरा जाहीर करण्यात आले. तर नाशिक शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी मंगळवारी सकाळीपर्यंत चालली आहे आणि निकाल देखील जाहीर करण्यात आला. चारपैकी दोन जागा महायुतीने जिंकल्या आहेत तर महाविकास आघाडीला दोन जागा मिळाल्या आहेत. मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षण अशा विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक पार पडली आणि निकाल देखील जाहीर झाला आहे. मुंबई शिक्षक आणि मुंबई पदवीधर या दोन्ही जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जिंकल्या आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघामधून अनिल परब हे विजयी झाले आहेत. मुंबई शिक्षण मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे जमो अभ्यंकर हे विजयी झाले. या दोन्ही मतदारसंघात भाजपने देखील उमेदवार उतरले होते, परंतु भाजपचा ठाकरे गटाने मोठा पराभव केला आणि ठाकरेंचा मोठा दणदणीत विजय झाला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.